लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोहित पवारांच्या अडचणी वाढवण्यासाठी त्यांच्यावर अटकेची कारवाई होण्याची शक्यता स्वतः शरद पवार यांनी बोलून दाखवली आहे. त्यासोबत दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत ईडीनं केलेल्या कारवाईचा आकडा वाचून दाखवत भारतीय जनता पक्षावर टीका केली आहे. भाजपा ईडीचा विरोधी पक्ष संपवण्यासाठी वापर करत आहे असाही आरोप शरद पवार यांनी केला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात संघर्ष अधिकच तीव्र होत असल्याचं चित्र आहे. मनोज जरांगे हे सातत्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप आणि टीका करतायत. त्यातच रविवारी ते परभणी दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिलाय. फडणवीस, तुम्ही माझ्या नादाला लागू नका, तुम्ही चुकीच्या माणसाला खेटताय, तुमचा सुपडा साफ होईल असं जरांगे यांनी म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर यांनी रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आणि भगवा झेंडा हाती घेतला, ज्यानंतर विविध प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. विकासाचा आमचा मार्ग रवींद्र वायकर यांना पटल्यानं ते आमच्याबरोबर आले आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी याबाबत मला काय विचारता, देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींना विचारा असं म्हटलंय. मुंबईतील कोस्टल रोडच्या एका लेनचं उद्घाटन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी देवेंद्र फडणवीसांनी कोस्टल रोडचं श्रेय ठाकरे गटाकडून घेण्यावर टीका केली असताना दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी यावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर खोचक शब्दात टीका केली आहे. यावेळी ते बोलताना म्हणाले, न्यायालयाची प्रकरणं, परवानग्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मिळवल्या, त्यामुळे हा प्रकल्प जलद गतीनं पूर्ण होतोय, पण केलेल्या कामाचं श्रेय द्यायचा मनाचा मोठेपणा लागतो. कद्रू वृत्तीचा माणूस कधीच ते श्रेय देऊ शकत नाही. गरज सरो आणि वैद्य मरो असं लोक असतात, त्याच्यावर काय बोलायचं असं उपरोधिक सवालही एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केला आहे. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांनी अखेर रविवारी शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी तिथे झालेल्या सभेत त्यांनी शिंदे गटाबरोबरच भारतीय जनता पक्षावरही हल्लाबोल केला. त्यांनी शिवसैनिकांचं प्रेम खोक्यातून मिळत नसतं, शिवसेनेच्या मुळावर कुणी घाव घालत असताना हा शिवसैनिक गप्प बसेल का? गद्दारांचं नशीब आहे की आज शिवसेना प्रमुख नाही येत, नाहीतर यांची कधीच वाट लागली असती. मी थोडा संयमी आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी लढणारच नाही, पण तुम्हाला काढून टाकण्याची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे असं ते म्हणाले.